नाशिक शहरात बंदुका येतायत कुठून? दोन बंदुका, दोन जिवंत काडतुसांसह एकाला अटक, एक फरार. नाशिक अंबड पोलीस स्टेशनच्या गुन्हे शोध पथकातील पोलीस शिपाई कुणाल राठोड आणि संदीप भुरे यांना आपल्या खबऱ्यांकडून माहिती मिळाली होती की एक युवक आपल्या मोबाईलमध्ये बंदूक घेऊन फोटो काढून आपल्या मित्रांना पाठवत आहे. याच माहितीच्या आधारावरती एक संशयितास अटक करून त्याची कसून चौकशी केली असता त्याच्याकडून दोन जिवंत काडतूस आणि दोन गावठी कट्टे अंबड पोलिसांनी हस्तगत केले आहेत. या संदर्भात अंबड पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनील पवार यांनी महाराष्ट्र माझा न्यूजला सविस्तर माहिती दिली.
अंबड पोलीस ठाणे हद्दीमध्ये दिनांक 23/1/25 रोजी आपण एक गुन्हा दाखल केलेला आहे. 70/25 भारतीय हत्यार कायदा कलम 3 25 याप्रमाणे गुन्हा दाखल केलेला आहे. सदर गुन्ह्याची थोडक्यात हकीकत अशी की आमचे अंबड पोलीस ठाण्याचे गुन्हे प्रकटीकरण पथकाचे अंमलदार प्रवीण राठोड यांना एक माहिती मिळाली की एक इसम त्याच्या हातामध्ये पिस्टल आहे आणि त्याचा फोटो तो 2-4 लोकांना त्यांनी पाठवलं होतं. त्याची आपण खात्री केली आणि जो पिस्टल असणारा इसम आहे त्याचा आपण माहिती घेतली असता त्याचं नाव निखिल दादाराव ठोके, वय 19 वर्ष, सध्या राहणार इंदिरानगर, मूळ गाव त्यांचं सालगाव, परतूर, जालना. तर असं आढळून आलं तर त्याला आपण गुन्हे प्रकटीकरण पथकाचे PSI Gunawat आणि इतर अंमलदारांनी त्याला सापळा लावला आणि त्याला ताब्यात घेतला आपण पाटीलनगर गार्डन इथून. त्याच्याकडे झडती घेतली तर त्याच्याकडे एक अग्निशस्त्रांनी 2 फायरिंग राऊंड आढळून आले. आपण त्याला काल पोलीस कोठडी रिमांड करता कोर्टात हजर केलं होतं. अधिक चौकशी केली, त्या चौकशीमध्ये त्याने परत अजून एक कट्टा असल्याची कबुली दिली आणि त्याच्याबरोबर त्याचा एक साथीदार आहे, तो फरार आहे. तर असे दोघांचा समावेश असल्याचं त्याने आपल्याला सांगितलं. तर सध्या आपण त्या आरोपीकडनं 2 कट्टे आणि जे काही काडतूस आहे ते आपण रिकवर केलं आहे आणि याचा जो मेन साथीदार आहे तो फरार, त्याचा शोध चालू आहे. तर त्यांचा गुन्हा करण्याचा काय हेतू होता किंवा ते अग्निशस्त्र का बाळगलं, ते भविष्यात काय करणार होते याची सखोल चौकशी चालू आहे. तर या गुन्हा उघड करण्यामध्ये आम्हाला नाशिक शहराचे पोलीस आयुक्त माननीय संदीप कर्णिक साहेब यांचं मार्गदर्शन लाभलेलं आहे. तसेच DCP zone 2 माननीय श्रीमती मोनिका राऊत मॅडम यांचे देखील मार्गदर्शन लाभलेले आहे आणि आमचे अंबड विभागाचे ACP माननीय शेखर देशमुख सर यांनी देखील आम्हाला मोलाचे मार्गदर्शन केले आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली पुढील तपास सुरू आहे सर. तर आमच्या अंबड पोलीस स्टेशनचे गुन्हे प्रकटीकरण पथकाचे PSI Gunawat, Rathod, Bhoye, Jagtap, Sagar आणि आमचे सचिन कारंजे, मयूर पवार यांनी चांगलं काम केलेलं आहे. तर आम्ही नागरिकांना सांगू इच्छितो की यापुढे देखील आम्ही चांगलं चांगलं काम करू.
सर, हा ठोके जो आहे हा रेकॉर्डवरील आरोपी आहे का?
नाही, सध्या तरी त्याचा काही रेकॉर्ड नाही. आम्हाला तो विद्यार्थी आहे असं कळण्यात. सध्या तो काही खाजगी ठिकाणी वॉचमॅनचं काम करत होतो, परंतु याच्यामध्ये तो या पाहिजे आरोपीच्या संपर्कात आला आणि हे गुन्हेगारी प्रवृत्तीचं कृत्य केल्याचं त्यांनी सांगितलेलं आहे.
खरं तर नाशिक शहरात या बंदुका येत आहेत कुठून? या लहान लहान मुलांच्या हातात बंदूक देऊन नाशिक शहराचे बिहार करायचंय का? या बंदुका घेऊन नाशिक शहरात कोणता मोठा गुन्हा घडवायचा होता? तसेच नाशिक शहरात अशा बंदुका सप्लाय करणारा पुष्पा कोण? या मुख्य आरोपीला शोधणे नाशिक शहर पोलिसांना समोर एक मोठे आव्हानच आहे. त्यामुळे पोलीस प्रशासन याबाबतीत काय पावले उचलणार हे देखील बघणे आता महत्वाचे ठरणार आहे. महाराष्ट्र माझा न्यूज साठी मुख्य संपादक जनार्दन गायकवाड, नाशिक.